जय महाराष्ट्र. मुंबईच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा. मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचेच राज्य, शिवसेना जिंकली उद्धव ठाकरेंनी. मित्रांनो, जाणूया शिंदेंना फडणवीसांचा देखील मोठा झटका, ठाकरे पुन्हा एकदा किंग. सविस्तर बातमी बघूया. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी समाज कल्याण खात्याचे 7,000 कोटी वळवले. देवाभाऊनंतर अजितदादांचाही मिंध्यांना धक्का. राज्यात शिंदेंना सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू असल्याची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. होळीसाठी फुले आणायला निघालेल्या तरुणावरती काळाचा घाला. बसची दुचाकीला समोरून धडक, 2 तरुण गंभीर जखमी. सोलापुरात घडला हा प्रकार. 5 वर्षे लेखापरीक्षण नाही, कोरोनासाठी खर्ची पडलेल्या पैशांचा हिशोबच नाही. ठाणे महापालिकेत 337 कोटींचा बेहिशेबी बॉम्ब, भाजपने पेटवली वाद. आमदार संजय केळकर यांनी केली शिंदेच्या महापालिकेच्या चौकशीची मागणी. फडणवीस दिल्लीत म्हणाले, खोक्या बोक्या आणि ठोक्या सगळ्यांना ठोकणार. आमदार धस यांना फडणवीस यांचा सूचक इशारा, महाराष्ट्रात हे चालणार नाही, फडणवीस संतापले. भाजप आमदार सुरेश धस यांच्या अडचणीत मोठी वाढ. आशिष विशाळ आपलाच कार्यकर्ता असल्याची दिली कबुली. संतोष देशमुख प्रकरणानंतर पुन्हा एकदा प्रकरण तापण्याची शक्यता. मराठी भाषेची गळचेपी करणाऱ्या LICला शिवसेना उद्धव ठाकरेंचा दणका. गुजराती भाषेतील अर्ज फाडून फेकायला लावले. ठाकरेंची शिवसेना मुंबईत पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्यावरती आक्रमक. मुंबईसह राज्यभरात होळी रंगपंचमी उत्सवाला आले उधाण. महाराष्ट्रात झालाय सर्वात मोठा सण साजरा. शिक्षिकेचा घराला आग, 12वीच्या उत्तरपत्रिका खाक, विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला. शिक्षिकेवरती गुन्हा दाखल करण्याचे दिलेत भुसेंनी आदेश. जागतिक केंद्र कुठे आहे संपूर्ण जगाला माहित आहे. दहशतवाद नेमका कुठे असतोय? हिंदुस्थानचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर, सर्व आरोप फेटाळले, पाकिस्तान दहशतवादाचे केंद्र. पानिपत येथे मराठा शौर्य स्मारक होणार. छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारणार, सरकारची मोठी घोषणा. त्यामुळे फडणवीस थेट पानिपतमध्ये जाणार. राज्यात आता सातबारा होणार जिवंत, महसूल विभाग करणार वारसदारांच्या नोंदी. शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी सरकारचा ऐतिहासिक निर्णय.
सोने 90 हजारांवरती सर्वकालीन उच्चांक. दोनच महिन्यात 10 हजारांची झाली वाढ. सोन्याचे दर गेल्या 2 महिन्यात वाढल्याने हवालदिल. मविआ महायुतीत राजकीय धुळवड. पटोले यांची शिंदे, अजित पवार यांना मुख्यमंत्रिपदाची ऑफर, तर हा तर हास्यास्पद प्रकार, बावनकुळे. मुंबईत मराठीची पुन्हा गळचेपी. मुंबईत भारतीय आयुर्विमा महामंडळाचा अर्ज गुजराती, इंग्रजी भाषेत, मराठीला स्थान नसल्याने शिवसेना आक्रमक. 6,500 शिक्षकांना मिळणार थकबाकी. 56 कोटींची बिले मंजुरीसाठी पाठवली शिक्षण संचालकांकडे. यामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण. शाहूवाडीचा जवान विठ्ठल गुजर अरुणाचल प्रदेशात शहीद. रस्ता दुरुस्तीवेळी डोझर 800 फूट खोल दरीत कोसळल्याने दुर्घटना झाल्याची माहिती. जमीन द्यायची की नाही हे शेतकऱ्यांनीच ठरवावे, मी शेतकऱ्यांच्या बाजूने, मुश्रीफ. शक्तीपीठ संदर्भात काय तो निर्णय त्यांनीच घ्यावा, जयंत पाटील नाराज. दहशतवादाचा केंद्रबिंदू पाकिस्तानच. रेल्वे अपहरणावरून केंद्राने अखेर खडसावले पाकिस्तानला. तुमच्या इथेच दहशतवाद तर लोक काय करतील, भारत संतापला. संत तुकाराम महाराज पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर, संस्थानकडून घोषणा. त्यामुळे एकनाथ शिंदेंचं होते सगळीकडून अभिनंदन. कमी दाबाने वीज पुरवठा, पाणी देता न आल्याने सीताफळ बाग झाली नष्ट. धाराशिवसह मराठवाड्यात सीताफळाच्या बागा आल्या अडचणीत. पालघर, सिंधुदुर्गात तेलसाठे मिळाले. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या पेक्षा अरबी समुद्रात सर्वाधिक साठे. मोदी सरकारला मोठा धक्का. स्टॅलिन सरकारने बजेटमधून रुपयाचं चिन्हच हटवलं. त्यामुळे मोदी सरकारला हा जबर धक्का असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. माझ्या आत्महत्येला सरकार जबाबदार. युवा पुरस्कार शेतकऱ्याची आत्महत्या. बुलढाणा जिल्ह्यातील घटना. सणाच्या दिवशीच मृत्यूला कवटाळले. आंदोलन करूनही खडकपूर्णाचे पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी उचलले टोकाचे पाऊल. शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुसलमान सरदार नव्हता. नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून सगळीकडे होतोय आक्षेप. नितेश राणेंना अटक करण्याची मागणी.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता? मुनगंटीवारांनी दिले थेट सरकारला आव्हान. शक्तीपीठ करा, पण पहिले पाणंद रस्ते करा, मुनगंटीवार संतापले. ऊस तोडणी बिलात कपात करू नका, साखर आयुक्तालय देणार साखर कारखान्यांना सूचना. तोडणी दर 50% वाढवून मिळावा आहे कामगारांची मागणी. पूर आणि दुष्काळ एकाच वेळी, जागतिक पातळीवरती तापमानात होणार उलथापालथ. महाराष्ट्रासह देशभरामध्ये तापमानाच्या बदलात मोठे संकेत, पूर एकाच वेळी येणार. राज्यातील निराधाराचं अनुदान 4 महिन्यापासून रखडले, लाडकी बहीण येथे आडवे. शेतकऱ्यांचे देखील गेल्या 3 वर्षापासून अनुदान न दिल्याने शेतकरी संतप्त झालाय, सरकारवर संतप्त. जातीनिहाय जनगणना करा, भंडारी समाजाची भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांच्याकडे मागणी. गोव्यासह महाराष्ट्रामध्ये भंडारी नाईक सर्वाधिक प्रमाणात असल्याची माहिती समोर येत आहे. पाणी नियोजनाची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची. नियोजनाअभावी पाण्याची कमतरता होत असल्याने जिल्हाधिकारीच राहणार जबाबदार. पाणीपुरवठा खात्याने लक्ष देण्याची सरकारची सूचना. पाकमध्ये आत्मघाती हल्ला, सैन्याच्या छावणीत गाडी घुसून स्वतःला बॉम्बने उडवले. रेल्वे हायजॅकनंतर आत्मघाती हल्ला, पाकिस्तानमध्ये खळबळ. कर्ज मंजूर करून देण्याच्या बहाण्याने 8.5 लाखांना झाला गंडा. तेव्हा शेतकऱ्यांनी कोणाकडून कर्ज मंजूर घेत असताना काळजी घेण्याचं केलं जाते सगळीकडून आव्हान. 152 कासवांनी घातली 15,500 अंडी. मोरजीतील कासव संवर्धन मोहीम अतिशय चांगली. 130 पिल्ले अंड्यातून पडली बाहेर. उष्णतेचा पारा वाढल्याने कलिंगडाची विक्री तेजीत. सध्या लोकांना उकाडा असह्य होत असल्याने कलिंगडाची विक्री होत आहे तेजीमध्ये. भोसलेच्या घरावर बुलडोझर, खोक्याला दणका. वनविभागाच्या जागेवरती अनधिकृत बांधकाम. भोसले भाजपचा पदाधिकारी असल्याची सर्वाधिक मोठी माहिती. पाकिस्तानातून बलुचिस्तान स्वतंत्र होणार, स्वातंत्र्याची घोषणा होणार. इंग्रजांच्या काळातच मिळाले होते स्वातंत्र्य. राज्याचा धरण साठा 53.41 टक्क्यांवरती. गतवर्षीच्या तुलनेत केवळ 10% अधिक साठा. जायकवाडी धरण 63 टक्क्यावरती आले.
तर मग गटार गंगेमध्ये लोकांना डुबकी का मारायला लावली? संजय राऊत आक्रमक, सरकारला थेट सवाल. राज्य सरकारने होळीवर डीजेवर बंदी का घातली? डास मारण्याचे औषध प्यायल्याने बालकाचा मृत्यू. पालकांनी काळजी घेण्याचं होत आहे सगळीकडून आवाहन.